पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा. चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा.
हा सर.
लाली पीत लावून बाळा काजळ काटा डोळा, उंची अंगड घालून त्याच्या पायी घुंगर माळा.
हो, टाकतो. हो हो. हॅलो हॅलो, ते लेप्रोसीचं पण थोडं थोडक्यात थोडं माहिती लेप्रोसी.
लाली पीत लावून बाळा काजळ घाला डोळा, उंची अंगड घालून त्याच्या पायी घुंगर माळा. राजसरूपण डोई टोपण पाहून चुकतो चाळा, लिंब लोण उतराग लवकर दृष्ट लागल बाळा. राजसरूपण डोई टोपण पाहून चुकतो चाळा, लिंब लोण उतराग लवकर दृष्ट लागल बाळा. कौसल्येचा राम जसा हा लाल यशोदेचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. जो जो रे बाळा जो जो रे, जो जो रे बाळा जो जो रे. जाग रे बाळा जाग रे. ढोलनगारे घुमू जातरे झळकात चौघडे. शिवनेरीच्या सदरेवर भगवा झेंडा फडफडे. गडागडाचे चिरे हरखले सह्याद्रीचे कडे. तुझ्या साथी मावळे मर्द मराठे खडे. आज उगवला सूर्य नभी नव्या नवलाईचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. चंद्र तुझा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा. चंद्र तुझा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा. झुलवा पाळणा पाळणा
पुण्याच्या नैऋत्येला असलेले रायरेश्वराचे देवालय हे मोठे रमणीय स्थान होते. तेथे 1645 साली एक विलक्षण घटना घडली. शिवराय व आजूबाजूच्या खोऱ्यांमधील काही मावळे मंडळी मसलतीसाठी तेथे जमली होती. त्या तीव्र अरण्यात झाडझुडपात लपलेल्या रायरेश्वराच्या देवालयात शिवराय श्री शंकरापाशी कोणते मागणे मागत होते?
बोला राजू बोला, तुमच्या मनात काय आहे ते सांगा. तुम्ही सांगाल ते करायला ह्यो 12 मावळ एका पायावर तयार आहे. वय वय, आम्ही आमचं प्राण सुद्धा देऊ.
शाबास गड्यानो, आता आपलं ध्येय ठरलं. चला चला, रायरेश्वराला साक्षी ठेवून प्रतिज्ञा करूया. स्वराज्य स्थापण्यासाठी आम्ही आमचं सर्वस्व वाहणार. हे राज्य व्हावे तो श्रींची इच्छा. श्रींचं मनोरथ पूर्ण करूया. हर हर महादेव,
हर हर महादेव, हर हर महादेव.
हे हिंदू शक्ती संभूत दीप्ती तम तेजा, हे हिंदू शक्ती संभूत दीप्ती तम तेजा, हे हिंदू तपस्या भूत ईश्वरी ओजा, हे हिंदू श्री सौभाग्य भूतीच्या साजा,
हिंदू नृसिंह प्रभो शिवाजी राजा,
हिंदू नृसिंह प्रभो शिवाजी राजा,
प्रभो शिवाजी राजा.
हे हा हे ना हा. अरे दुश्मन असू दे, गनिम असू दे, किती बी हुशार.
अरे असू दे की.
अरे दुश्मन असू दे, गनिम असू दे, किती बी हुशार,
मग
शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार. हे लागना पार, लागना पार, हे शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार. हा. हरी हरी हो.
अहो काय सांगता नाही?
अरे मग काय गडे हो, त्यो बसला हाय ना गनीम येढा मांडून आलंय आणि मुघलांनी नजर वाकडी. मग राजानं काय केलं? काय केलं महाराज? राजांनी आता युगत
काय मांडली?
अरे युगत मांडली, युगत मांडली, युगत मांडली, युगत मांडली, युगत मांडली. अरे युगत मांडली राजानं युगत मांडली, युगत मांडली, युगत मांडली. बघा बघा बघा, युगत मांडली
राजांनी आता
शिवरायांनी
महाराजांनी
अशी ही युगत पंताची जुबान सिद्धीच्या खेम्यात पंतची भेन
हो.
हे शिवबसवत भेटाया येणार सुलूक होणार हो.
हरी हरी हो. अरे देवा, नाही सुलूक होणार.
आता राजांच्या मनीच कुणाला ठाव?
<laughs> अहो तुम्हाच ठाव नाही असं झालंय वय नाही.
अरे खरंच नाही, मला फकस्त एवढंच ठाव की बघा बघा बघा,
राजांनी आता
शिवरायांनी
आता महाराजांनी
राजांना काहीतरी
सिद्धीची आता
वाटू दे त्याला,
राजाने त्याला
कसा हरवला कसा आपटला कळलं त्याला हो, कसा हरवला कसा आपटला कळलं त्याला हो, कसा हरवला कसा आपटला कळलं त्याला हो, कसा हरवला कसा आपटला
अरे कळलं त्याला हो.
संकटांचे वादळ येईल, आभाळाचा अग्नी होईल, डोळ्या देखत तांडव सारे, तू एकटा कसे रोखशील.
प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, हे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान नाही त्याला जाण, शिवाजी राजाच्या करामतीची,
शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची.
आणि त्यासी नाही जाणीव शक्तीची,
त्यासी नाही जाणीव शक्तीची, त्यासी नाही जाणीव शक्तीची.
अन करील काही कल्पना युक्तीची.
हजी जी जी
काय कल्पना युक्तीची, हजी जी जी, करील काय कल्पना युक्तीची, हजी जी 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 जी.
खानाच्या भेटीसाठी महाराजानं एक शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला, नक्षीदार शामियान्याला, नक्षीदार शामियान्याला. आणि अशा या शामियान्यात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला. सय्यद बंडा त्याच्या संगतीला, सय्यद बंडा त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला. बर का, जीवा महाला नावाचा डोंबारी होता. अहो म्हणतात ना होता जीवा म्हणून वाचला शिवा. शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला. राजाला पाहून, राजाला पाहून खान म्हणतो कसा, <laughs> आओ आओ शिवाजी आओ, <laughs> हमारे गले लग जाओ, आओ. <laughs> खान हाक मारी तो हसरी,
खान हाक मारी तो हसरी,
रोखून नजर गहिरी.
जिरहा जिरहा जी जी जी, जिरहा जिरहा जी जी जी, जिरहा जिरहा जी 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 जी.
खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खान दहा विमान मान्याला, खान दहा विमान मान्याला, कट्यारीचा वार त्यानं केला, कट्यारीचा वार त्यानं केला. खर खर आवाज झाला, खर खर आवाज झाला, चिलखत होत अंगाला, चिलखत होत अंगाला. खानाचा वार फुका गेला, खान यडपडला. इतक्यात महाराजानं पोटामंदी बिचवा ठेकेला, पोटामंदी बिचवा ठेकेला, वाघन खाचा मारा केला, वाघन खाचा मारा केला, तरा तरा फाडलं पोटाला, तडा गेला खानाचा कोटळा बाहेर आला जी, बाहेर आला जी, बाहेर आला जी.
सह्याद्री, समुद्र आणि शिवराय यांनी एकवटून मांडलेला स्वातंत्र्य संग्राम विजयी झाला. हिंदवी स्वराज्य साकार झालं. लेकी सुना, संत सज्जन, गाई वासर सारे सारे आनंदले. हे राज्य व्हावे ही तो श्रीचीच इच्छा होती. संतांच्या स्वप्नाचा कल्पवृक्ष मोहरला. वनी आनंद भुवनी आनंद, आनंदी आनंद वन भुवनी.
ऐका ऐका मराठी मर्दानो, ऐका ऐका मराठी मर्दानो, ऐका ऐका माय लेकीनो, ऐका ऐका चंद्र सूर्यानो, बळत्या वाऱ्यानो, रान किल्ल्यानो जी जी. हे ऐका ऐका सात समुद्रानो जी जी.
ऐका ऐका असली नवलाई, किती जन्मात घडली भारी.
बादशाही पडे पायाशी जी जी, छताडावर नाचे शिवशाही जी जी.
बादशाही पडे पायाशी जी, छताडावर नाचे शिवशाही जी.
आज
बादशाही पडे पायाशी,
सूर्य भला शिवसुंदर केशरी, आज मुचा राजा बसला तख्त मराठीवरी.
युगायुगांची पुण्याई, युगायुगांची पुण्याई, ये उठून भूमीवरी.
भट कोरड आभाळ, समदा दुष्काळ दुष्काळ. भट कोरड आभाळ, समदा दुष्काळ दुष्काळ. माती भती लय तान्हेली, रया शेताची हो गेली.
सुगी झाली पीक पाण्याची, सुगी झाली पीक पाण्याची, सुगी झाली अवघ्या जन्माची. एकच राजा असा खायचो, एकच राजा असा खायचो, कोणत्या घरी भाकरी.
हर बशर का ख्वाब है तू,
खुदा का नूर है, हर बशर का ख्वाब है तू, तू खुदा का नूर है। हस्ती सूरज सी तेरी हर तारीकी से दूर है। हाँ, हस्ती सूरज सी तेरी हर तारीकी से दूर है। रहनुमाई के तेरे चर्चे हैं सब जन्नत में है। रहनुमाई के तेरे चर्चे हैं सब जन्नत में है। इस ज़मीन खुल्द से मांगा तुझे मन्नत में है। इस ज़मीन खुल्द से मांगा तुझे मन्नत में है। इस ज़मीन खुल्द से मांगा तुझे मन्नत में है। राजा माझा लेक बिरुबाचा, राया माझा अवतार खंडे रायाचा. तुरा मंदी राजा माझा, डोळ्या मंदी राजा माझा, जीवा मंदी मना मंदी राजा ठसला. माझा धनी माझा राया बापावानी करी माया कडावर आज माझा राजा बसला.
सर्वांनी छत्रपती शिवाजी महाराजांना उभं राहून आपण या ठिकाणी मानवंदना देऊया आणि जयघोष करूया. बोला छत्रपती शिवाजी महाराज की. हर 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 हर. अप्रतिम, फॅबुलस, जबरदस्त, आतापर्यंतचा जबरदस्त परफॉर्मन्स या ठिकाणी सादर झालेला आहे. फोटो घ्यायचा आहे.